नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या शॉपिंग बॅगचा रियूज आणि या शिलाईतून उरलेल्या छोट्या छोट्या कतरणांचा रियूज. तुमच्याकडे कोणतेही जुने पुराणे कपडे असतील तर त्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. कॉटनचे असू द्या, शर्ट, पॅन्ट, गाऊन, कुठलेही कपडे असू द्या, तुम्ही त्याचा इथे वापर करू शकता. तर मी सर्वात अगोदर या शॉपिंग बॅगचं माप किती आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची रुंदी आहे पंधरा इंच आणि लांबी आहे साडेसतरा इंच. साडेसतरा बाय पंधरा इंचाची मी चौकोनी म्हणा आयताकृती शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे, एकच भाग. आणि त्यानंतर यातून आपल्याला अडीच ते तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे ह्या कापडामधून. तर तुम्हाला एक मी पट्टी मोजून दाखवते आणि त्याच मापावर आपण सर्व पट्ट्या कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, साधारण अडीच ते तीन इंचाची रुंदीची पट्टी आपल्याला सर्व कापडावरती कटिंग करून घ्यायची आहे. तर मी याच मापावरती या सर्व राहिलेल्या पट्ट्या पण कटिंग करून घेत आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे अडीच ते तीन इंच रुंदीची पट्टी घेत आहे, म्हणजे तीनला थोड्याशा दोन लाईन कमी आहे, म्हणजे तुम्ही अडीच इंचाची पण करू घेऊ शकता किंवा तीन इंचाची पण घेऊ शकता. अशाच पद्धतीने मी वेगवेगळ्या कलरफुल पट्ट्या कट करून घेते. तुमच्याकडे जेवढे कलर अवेलेबल असतील तेवढे तुम्ही इथे अशा स्ट्रीप कट करून घ्यायचे आहे. तर मी या सर्व कापडाच्या करते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी रंगीबिरंगी कलरफुल कपड्यांमध्ये अशा पद्धतीने अडीच ते तीन इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. याची लांबी पंधरा इंच घ्यायची आहे, म्हणजे जेवढी आपण या गोणीची लांबी रुंदी घेतलेली आहे त्याच्या एवढी. ठीक आहे. आणि यानंतर ही जी शॉपिंग बॅग आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि ह्या ज्या तयार केलेल्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे आणि अशी त्याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा कलर घ्यायचा आहे, तो पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पहिली जी टीप आहे ती झाकली जाईल अशा पद्धतीने दुसरी कलर लावून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपण तिसरी पण पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून लावून घेणार आहे. ठीक आहे. तर चला मी तुम्हाला हे मशीनवर दाखवते कसं शिवायचं ते. तर बघा, ही अशा पद्धतीने पट्टी आहे, तिला आपल्याला असे प्रकारे एक फोल्ड करायची आणि अशीच स्टिच करून घ्यायची. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ह्या तीन इंचाच्या पट्टीला फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तर व्यवस्थित बघा, दुसरा कलर घ्यायचा आहे आता यानंतर आणि तो कलर आपली आतली शिलाई झाकेल अशा पद्धतीने लावून दुसरी स्ट्रीप पण आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. नंतर आपण एक्स्ट्राचा पार्ट पण कट करून घेणार आहोत. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला एकाड एक रंग ठेवून ह्या ज्या काही स्ट्रीप आहेत घेतलेल्या तेवढे सगळ्या जोडून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला एक ना एक स्टेप समजून सांगत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही पण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीची doormat बनवू शकता. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सांगते, मी या अगोदर पण खूप साऱ्या doormat डिझाईनचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे व्हिडिओ दाखवलेले आहेत. म्हणजे जीन्स पॅन्टपासून बनवली, ब्लाऊज पीसपासून बनवलेली आहे, त्याचबरोबर जुने पुराणे टाकाऊ कपडे, स्ट्रेचेबल कपडे, गाऊन, मॅक्सी, टी शर्ट सर्व यांचा रियूज करून मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्याचे प्रकार दाखवलेले आहेत. त्याचबरोबर पिशवीचे पण प्रकार दाखवलेले आहेत. Travel bag, shopping bag, hand bag, tote bag, bag खूप सारे बॅग आहेत. त्याचबरोबर तोरण पण आहेत, म्हणजे जे की आपण होम डेकोरेशन करू शकतो स्वतःच्या हाताने, स्वतःच्या हाताने घरच्या घरी तोरण पण शिवू शकतो, झुमर पण शिवू शकतो, ते पण म्हणजे घरच्याच साहित्यामध्ये. आणि कुठलंही कापड म्हणा, कुठलंही हे आपण विकत न आणता पण घरच्या घरी अगदी रेडीमेड स्टाईल आपण हे घर पण सजवू शकतो. प्लस आपण स्वतःच्या हाताने ज्या ज्या वस्तू बनवतो त्या आपल्याला आवडतात आणि त्यांची तुलना आपण विकत घेतलेल्या वस्तूंमध्ये नाही करू शकत, कारण की विकत तर सर्वच गोष्टी भेटतात, पण आपण जो स्वतःच्या हाताने शिवतो तो आनंद पण वेगळा असतो आणि आपल्याला पण खूप छान वाटते की आपण स्वतःच्या हाताने जे बनवलंय शिवलंय ते खूप कष्टाने आणि मेह मेहनतीने शिवलेलं असतं, त्यामुळे आपल्याला ते खूप भारी वाटतं आणि आवडतं देखील. तुम्ही पण बघा, एखादी वस्तू तुम्ही शिवून बघा, एखादी डोरमॅट म्हणा किंवा बॅग म्हणा, आणि ती जो जेव्हा आपण स्वतः शिवतो तेव्हा आपल्याला म्हणजे खूप खूप आवडते. जी आपण विकत आणतो तिच्यापेक्षा जास्त आनंद असतो की जी आपण हाताने शिवतो आपल्या. तर बघा, अशाच पद्धतीने मी या सर्व ज्या काही स्ट्रीप आहेत त्या अशा फोल्ड करून पूर्ण म्हणजे लावून घेणार आहे एकाड एक रंग घेऊन. तुम्ही पण तुमच्याकडे जेवढे रंग अवेलेबल असतील तेवढे कलरफुल कपडे इथे घेऊ शकता आणि जर कापड नसेल तर तुम्ही नुसते शॉपिंग बॅग पण अशा पद्धतीने घेऊन स्टिच करून लावू शकता. तसेच आपल्या varshafashion या चॅनलवर खूप छान छान ताई मैत्रिणी जोडल्या गेलेल्या आहेत, ज्या की मला त्यांनी शिवलेले जे काही म्हणजे मी दाखवते त्या वस्तू, तो डोरमॅट डोरमॅट म्हणा, तोरण म्हणा, मला इन्स्टाला फोटो टाकतात, तर मला पण खूप भारी वाटतं की माझे व्हिडिओ बघून तुम्हाला शिकायला मिळतंय आणि तुम्ही पण स्वतःचा वेळ, रिकामा वेळ म्हणा किंवा आवड आहे तर आपल्याला सवड पण भेटतेच आणि म्हणजे इकडे तिकडे फालतू गोष्टींकडे वेळ वाया न घालवता आपला वेळ कामामध्ये व्यस्त राहतो आणि आपलं स्वतःचं घर सजवतो किंवा मग आपल्याला ज्याच्यात आवड आहे त्याच्यामध्ये आपण टाईम स्पेंड करतो. तर बघा, मोबाईलमध्ये जास्त स्क्रीन टाईम घालवण्यापेक्षा तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने स्वतःचं काम करून किंवा मग स्वतःचं स्वतःला आनंद मिळतो ते गोष्टी करून आपला वेळ पण चांगल्या कारणी लावू शकता आणि तुम्ही स्वतः शिवलेला जो काही आनंद आहे तो पण हा वेगळाच असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि तुम्हाला पण त्याचा यूज होतोय, उपयोग होतोय, तुम्ही ते बनवताय आणि वापरता देखील, त्यामुळे मला पण खूप भारी वाटतं. तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण एकाड एक रंग ठेवून या ज्या काही स्ट्रीप होत्या त्या जोडून घेतलेल्या आहे व्यवस्थित. आणि बघा अगदी सुंदर अशी दिसत आहे अगदी. आता आपल्याला फक्त कडेकडेने पायपिंग करून घ्यायची, तर त्यासाठी मी इथे अशाच म्हणजे अडीच ते तीन इंच रुंदीच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत आणि त्या आपल्याला अशा पद्धतीने कडेकडेने ठेवून खालच्या साईडने डबल फोल्ड करून पायपिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर पायपिंग करण्यासाठी पण मी इथे अडीच ते तीन इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे. माझ्याकडे एकच रंगाचा कलर अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी इथे चारही बाजूने वेगवेगळ्या कलरची पायपिंग करून घेत आहे. तुमच्याकडे जर सर्वच रंग एकाच सारखे असेल तर तुम्ही चारही बाजूने तीच पायपिंग करून घेऊ शकता. आणि आतील साईडने बघा मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि राहिलेल्या तीन बाजूला पण सेम आपण अशाच पद्धतीने पायपिंग करून घेत आहोत. तर मी तुम्हाला एक ना एक स्टेप समजून सांगत आहे, म्हणजे तुम्हाला पण शिवणकाम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि आलीही तरी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते. मला जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तेव्हा, तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि बघा आपल्या घरामध्ये असे खूप सारे टाकाऊ कपडे असतात, म्हणजे जे की आपण वापरून वापरून खराब झालेले असते, थोडेफार फाटलेले असतात, तर त्यांचा वापर तुम्ही अशा पद्धतीने doormat design बनवण्यासाठी नक्कीच करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, पायपिंग चारही बाजूने मी करून घेतलेली आहे. तर फायनली अशा पद्धतीने फायनल लुक आपला हा doormat डिझाईनचा दिसत आहे. तर बघा फक्त म्हणजे उरलेल्या कापडापासून किंवा तुमच्या घरात पडलेले कोणतेही बेकार कापडापासून तुम्ही doormat design बनवू शकता आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होते. कमीत कमी वेळामध्ये कलरफुल doormat बनवून आपली रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आपण बॅक साईडने इथे शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे, त्यामुळे सट घसरणार वगैरे काहीच नाही. तुम्ही गोणी पण वापरू शकता खालच्या साईडने किंवा मग एखादं जाड पॅन्टचं कापड पण वापरू शकता. या अगोदर पण मी doormat design खूप वेगवेगळ्या प्रकारच्या दाखवलेल्या आहेत, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतच असते.
तर बघा मैत्रिणींनो, दरवाजामध्ये टाकल्यानंतर किती सुंदर अशी दिसत आहे आपली करल कलरफुल doormat. तर मैत्रिणींनो, तुम्ही वेळात वेळ काढून आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.